1965मध्ये संस्थापक अध्यक्ष लालचंद जगजीवन राम यांनी RBIच्या नियमांच्या अधीन राहून पाचोरा इथं the Pachora People's Cooperative Operative Bank Limited पाचोराची पहिली शाखा सुरू केली आणि आज 60व्या वर्षात पदार्पण करताना पाचोरा, जळगाव, शेंदुर्णी, जामनेर, नगरदेवळा, भडगावनंतर सातव्या शाखेचा रविवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता ITI Ambad link road, Wawrenagar, Kamatwada road, Nashik इथं राजाभाऊ पराग प्रकाश वाजे, खासदार तसंच लोकसभा सदस्य नाशिक आणि सौ सीमाताई महेश हिरे, नाशिक पश्चिम आमदार तथा विधानसभा सदस्य यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन आणि फीत कापून सातव्या शाखेचा भव्य शुभारंभ करण्यात आला. आज बँकेच्या 60व्या वर्षात पदार्पण करताना बँकेमध्ये 20,000 सभासद असून एकूण 145 कोटी रुपयांच्या बँकेमध्ये ठेवी आहे. तसंच बँकेमध्ये 15 कोटी इतकं खेळतं भाग भांडवल आहे. बँकेनं आजपर्यंत 9% ते 11% याप्रमाणे 61 कोटी रुपयांचं कर्ज वाटप केलंय. तसंच 5 लाख रुपयांपर्यंत ठेवींना विमा संरक्षण देण्यात आलंय. बँकेचे सर्व ATM, debit card हे इतर नॅशनलाइज बँकांना सुद्धा चालत असून सर्व शाखांमध्ये सुसज्ज असे ATM सुविधा, ऑनलाईन नेट बँकिंग आणि शासनाच्या सर्व सरकारी योजनांचा लाभ बँकेच्या मोबाईल ॲपवर देखील उपलब्ध आहे. नाशिक खुटवड नगर इथं सातव्या शाखेचं उद्घाटन करताना या शुभप्रसंगी अध्यक्ष the MSC Bank Federation Limited Mumbai Ajay Brahmecha, माजी चेअरमन नामको बँक नाशिकचे सोहनशेठ भंडारी, मनपाचे नगरसेवक शिवाजीराव गांगुडे, नगरसेविका तथा सभापती नाशिक मनपा सुवर्णा मटाले, नगरसेविका अलका हिरे, नगरसेविका हर्षदा गायकर यांच्यासह बँकेचे अध्यक्ष अतुल संघवी, उपाध्यक्ष प्रशांत किसन अगरवाल आणि संचालक मंडळामध्ये अविनाश मुकुंदराव भालेराव यांच्यासह बँकेच्या संचालिका मयुरी बिल्दीकर, अस्मिता पाटील तसंच इतर संचालक मंडळ तसंच आमंत्रित सदस्य, मुख्य कार्यकारी अधिकारी, नाशिक शाखा सल्लागार सदस्य, नाशिक शाखा अधिकारी प्रशांत आर दहिवतकर यांच्यासह बँकेचे आजी माजी संचालक मंडळ, शाखाधिकारी, सदस्य मंडळ आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचा आज इथे शुभारंभ होत आहे. नवरात्र उत्सवाच्या अतिशय चैतन्यदायी पर्वावर या बँकेची आज सुरुवात झालेली आहे. इथे उपस्थित असलेले, ज्यांच्या शुभहस्ते याचं उद्घाटन झालं, ते खासदार राजाभाऊ वाजे, बँकेचे चेअरमन संघवीजी, त्याचबरोबर अग्रवालजी, अनेक मान्यवर आज इथे उपस्थित आहेत. खरं तर दी पाचोरा बँक ही अतिशय जुनी जळगावची बँक आहे. जवळपास 60 वर्षापासून तिथे आहे आणि खुटवडनगरमध्ये आल्यानंतर निश्चितच या परिसरात अनेक लोक हे जळगावचे आहेत, त्यांच्या हक्काची बँक आहे आणि माणसंसुद्धा बँकेच्या हक्काची आहेत. त्यामुळे निश्चितच बँकेमुळे चांगली सुविधा नागरिकांना मिळणार आहे, चांगली सेवा त्यांच्याकडून घडो अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करते. नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक पाचोरा यांचे खुटवडनगर नाशिक येथे शाखेचं उद्घाटन आज सर्वांच्या उपस्थित संपन्न झालं. मी या बँकेला त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि ग्राहकांची सेवा हे जे त्यांचं ब्रीद आहे त्याप्रमाणेच नाशिकमध्ये त्यांनी व्यवसाय करावा ही भावना व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक शहरामध्ये आमच्या बँकेची पहिली शाखा आहे आणि मला वाटतं का नाशिककरांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पाचोरा पीपल बँक नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. बँकेला 5 लाखापर्यंत ठेवींना विमा संरक्षण अवेलेबल आहे. लोकांनी जास्तीत जास्त ठेवीसाठी आणि तसंच कर्जासाठी पीपल बँकेकडे, पाचोरा पीपल्स बँकेकडे यावं व आपली घरची बँक म्हणून नक्कीच त्यांनी आशीर्वाद द्यावा व आपल्या आमच्या सेवेचा लाभ घ्यावा असे सांगून.
आपल्या पाचोरा पीपल्स बँकेची आज ही सातवी शाखा, जळगाव जिल्ह्याबाहेर पहिली शाखा म्हटलं तर चालेल. ही आज इथे ITI link Lorwad खुटवाडीला सुरू झालेली आहे व मी सगळ्या लोकांना आवाहन करतो की त्यांनी बँकेच्या सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आपली ही पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक ही सगळ्या पद्धतीने अद्ययावत टेक्नो फ्रेंडली बँक आहे. तिथे सगळ्या शासकीय योजनांचे अनुदान डायरेक्ट खात्यात जमा होतात. त्याचप्रकारे आपल्या बँकेचं स्वतःचं अद्ययावत ATM आहे. आपल्या बँकेचे ATM card सगळ्या बँकात चालतात व सगळ्या बँकांच्या कार्डने आपल्या बँकेच्या ATM मध्ये विड्रॉल होऊ शकते. तसेच आपल्या बँकेच्या अभिनव कर्ज योजना आहेत, ज्यामध्ये अतिशय कमी दरात कर्ज पुरवठा केला जातो. त्याचप्रमाणे आमच्या डिपॉझिटच्याही अतिशय चांगल्या चांगल्या योजना आहेत, त्याचा सगळ्यांनी नाशिककरांनी व खानदेशवासियांनी लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आपल्या बँकेची ही नाशिक जिल्ह्यातली पहिलीच शाखा असल्यामुळे मला नक्कीच याची शाश्वती आहे की नाशिककरांचा अतिशय चांगला प्रतिसाद आमच्या बँकेला मिळेल, कारण खानदेशात तर आम्ही आमच्या बँकेचा नावाचा ठसा उमटवलेला आहेच व तसेच नाशिककरांच्या साहाय्याने व त्यांच्या प्रतिसादाने नक्कीच आम्ही नाशिक जिल्ह्यात सुद्धा आमच्या बँकेचा ठसा उमटवू ही आम्हाला शाश्वती आहे. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.